देवळी पोलीस स्टेशन हद्दीतील गौळ गावातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. या गावातील सेवा आश्रमाच्या शेजारी राहणारे श्रवींद्र महादेवराव विनायक तक यांच्या घरातून 15,000 रुपये रोख रक्कम चोरीला गेल्याने गावात खळबळ उडाली असून 13 जानेवारीला गुन्हा दाखल करण्यात आल्याचे 14 जानेवारीला सायंकाळी 5 वाजता प्रसिद्धीस दिले आहे. फिर्यादी श्रवींद्र महादेवराव विनायक तक हे 8 जानेवारीला खोलीला लॉक करून बाहेर गेले होते. ते 12 जानेवारीला परत आले तेव्हा त्यांच्या खोलीला दुसरे कुलूप लावलेले होते. त्यांनी तत्काळ दुसरे पुजारी बाबाराव जगताप यांना फोन केला, पण त्यांनी दुसरे कुलूप लावले नसल्याचे सांगितले. मग फिर्यादीने गावातील भजन मंडळीला घेऊन आले आणि खोलीचे कुलूप फोडून पाहिले तेव्हा त्यांना कळले की त्यांच्या कपाटातील 15,000 रुपये चोरीला गेले आहेत. या प्रकरणी देवळी पोलीस स्टेशनला तक्रार दिली असून त्या तक्रारीवरून पोलिसांनी अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल केला असून पुढील तपास देवळी पोलीस करीत आहे.